मंडळी नमस्कार. आज आम्ही केरन तंत्रज्ञान वापरलेला जो झुकिनीचा प्लॉट आहे तो पाहण्यासाठी अंबक ह्या गावामध्ये आलेलो आहे. तर थोडंसं त्यांनी त्यांच्या पिकाचं व्यवस्थापन कसं केलं हे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
फर्स्ट केरॉनचं बॉस आळवणी घातलेलं.
अच्छा.
हां, त्यानंतर फवारणी केल्या केल्याबरोबर फळात वाढ झाली.
अच्छा, फळामध्ये वाढ झाली.
ग्रीनमध्ये ग्रीनमध्ये पण दुप्पट झाली आणि येलोमध्ये पण दुप्पट वाढ झाली.
झाली का? जरा दा बघूया आपण जरा तो दाखवा थोडीशी फळं आम्हाला. अच्छा, पूर्वी जो ग्रीन आहे तो किती माल निघायचा?
पूर्वी निघायचा तीस.
तीस किलो. अच्छा,
नंतर बॉसची फवारणी केल्यापासून शंभरवर गेला.
म्हणजे जवळजवळ अडीच पट वाढ झाली.
हां, अडीच पट वाढ झाली.
अच्छा, आणि ह्या येलोमध्ये?
येलोमध्ये चाळीस पन्नास किलो निघायचा.
हां, अच्छा,
हां, नंतर बॉसच्या फवारणीनं एक हंड्रेडवर गेला, शंभरवर गेला.
शंभर किलो, म्हणजे तो पण अडीच पट वाढला.
हां, हो, अडीच पट वाढ.
अच्छा, म्हणजे जवळपास आपण पाहतोय हा तुमचा प्लॉट जो आहे तो आत्ता पण ह्या कंडिशनमध्ये गर्द त्याची हिरवापणा दिसतोय आपल्याला.
हो.
आणि हा किती प्लॉट आहे तुमचा?
हा प्लॉट आहे वीस गुंठ.
वीस गुंठे आहे. बरं, ह्या प्लॉटचं नियोजन पूर्ण तुम्हीच करता ना?
हो.
अच्छा, तुमचं शिक्षण काय झालं आहे?
M S C botany.
M S C botany झालेलं आहे. ओके, खूप अभिमान वाटला आम्हाला तुम्ही तुम्ही शेती करता ते आम्हाला पाहून.
आवड. Thank you.
तर मित्रांनो, असा हा झुकिनीचा प्लॉट आपण पाहिला, थोडीशी त्यांची माहिती पण जाणून घेतली. तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये केरन तंत्रज्ञान वापरून अशा प्रकारचे प्लॉट उभे करू शकता. ताई, दादा, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप आम्ही आभार आहे. धन्यवाद.